आषाढी एकादशीच्या वारीसाठी श्री संत मुक्ताबाईची पालखीने अठरा जून रोजी कोथडी मुक्ताई नगरातून परंपरेनुसार जुन्या मंदिरातून पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले आहे हा पालखी सोहळा प्रस्थान करत मलकापूर मोताळा या मार्गाने राजूर घाटामध्ये संत मुक्ताईची पालखी पोचली आहे प्रस्थान करतेवेळी हरिणामाच्या जयघोषाने अवघा घाट दुमदुमला आहे आज पालखी बुलढाणा येथे मुक्कामी असणार आहे सकाळी पूजन झाल्यानंतर हरिनामाच्या गजरात पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे दरवर्षी बुलढाण्याच्या प्रसिद्ध असलेल्या राजूर घाटामध्ये ही पालखी तीन बैल जोडीच्या सायने हा घाट पार केला आहे ही विशेष वारी दरवर्षी आषाढी एकादशीला विठ्ठल रखुमाईच्या भेटीसाठी पंढरपुरात प्रथम प्रवेशाचा मान ज्या संतश्रेष्ठ माऊलीच्या दिंडीला दिला जातो त्या संत मुक्ताईच्या दिंडीला तीन शतकापेक्षा अधिक वर्षाची परंपरा लाभली आहे संत मुक्ताई संस्थानाच्या वतीने ही दिंडी दरवर्षी काढण्यात येते दिंडीचे यावर्षीचे हे तीनशे पंधरावे वर्ष आहे आळंदीतून निघणारी संत ज्ञानेश्वराची दिंडी देहूतून निघणारी संत तुकोबाची दिंडी एवढेच महत्व जळगाव जिल्ह्यातून निघणाऱ्या संत मुक्ताईच्या दिंडीला आहे संत मुक्ताईची दिंडी खानदेश विदर्भ मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातून मार्गक्रमण करत अठ्ठावीस दिवसात तब्बल सहाशे किलोमीटरच्या अंतर कापत आषाढी एकादशीला पंढरपुरात दाखल होते तत्पूर्वी वाखरी येथील रिंगणचोळ्यात संत मुक्ताई निवृत्ती तसेच ज्ञानेश्वर या बहीण भावंडांची भेट घडवली जाते यावेळी संत मुक्ताईला साडीचोळीचा सा भावांकडून भेट दिला जातो पंढरपूरमध्ये मुक्ताई दिंडीला प्रथम प्रवेशाचा मान दिला जातो ना। जाता पंढरीशी वाटे जिवा पंढरीच्या वाटेने सुख असल्यामुळं सगळे लोक घरदार संसार सोडून पंढरीच्या वाट्याला लागलेले आहेत त्यामध्ये पंढरीच्या वारीची प्रदीर्घ आणि सनातन परंपरा अनेक शतकापासून महाराष्ट्रामध्ये आहे वारकरी संप्रदायाचं ते भलपट सौभाग्य आहे सगळे संत छोट्या मोठ्या दिंड्या घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघतात पण त्यामध्ये निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम त्याच्या सात मानाच्या पालख्या आणि दिंडी सोहळे आहेत पालखी सोहळे आहेत त्यामध्ये एकमेव श्री संत म्हणून असलेला आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा गेल्या अठरा जूनला श्री समाधी स्थळावरून प्रस्थान होऊन आज तो मुक्ताईनगरकडून बुलढाणा घाटामधून बुलढाणा शहरामध्ये मुक्कामाकरता निघालेला आहे तब्बल तीनशे पंधरा वर्षाची ही परंपरा आणि जवळजवळ सहा जिल्ह्यातून अठ्ठावीस दिवसाचा प्रवास करून हा पालखी सोहळा पंढरपूरला चौदा जुलैला पोचणार आहे आदिशक्ती मुक्ताबाईंच्या सोहळ्याला पंढरपूरमध्ये स्वाभाविकपणे फार मोठा मान आहे आणि महाराष्ट्रातून जे काही ज्ञानोपऱ्यांचा सोहळा देहू आपला आळंदीवर निघतो जगत तुकोबारांचा देहून निघतो आणि तसा आदिशक्तीमुक्ताव्यांचा मुक्त नेहरून निघतो या सोहळ्याच्या यशस्वीतेकरता सरकार शासन याचा समन्वय करून फार मोठा हा सोहळा चांगला कसा पार पडेल ही निर्मल वारी हरित वारी सुरक्षित वारी कशी होईल या दृष्टीनं प्रयत्न करत असता शासनाचं यावर्षी फार मोठं योगदान आम्हाला लाभलेलं आहे स्वच्छता त्याच्यामध्ये घा जे काही वारकऱ्यांकडून होणाऱ्या काही सुविधा द्वारकांकरता सगळ्यांनी सगळ्या सरकारने केलेल्या आहेत प्रामुख्याने त्यामध्ये संडाची फार मोठी व्यवस्था होती कारण पालखी निघून गेली की त्या शहरामध्ये ते नागरिकांना फार मोठा त्रास होत होता त्या आता दोनशे संडस मोबाईल सरकारने आमच्यासोबत दिलेले आहेत त्याची व्यवस्था म्हणजे स्वच्छता पाण्यासह सगळं सरकारने दिलेलं आहे औषध मेडिसिन आणि जेव्हा प्रत्येक आयुक्त किंवा कलेक्टरची मिटिंग होते त्या सगळ्या पालखी सोहळ्याच्या मिटिंगला पुण्याला आम्ही अजितदादाच्या नेतृत्वाखाली जी मिटिंग झाली त्यालाही हजर होतो मुख्यमंत्र्यांच्या अधिकाराखाली जी सह्याद्रीवर मिटिंग झाली तिथेही हजर होतो तुमच्या पालखी सोहळ्याच्या काय समस्या आहेत त्या आम्ही सगळ्या त्यांना सांगितल्या सगळ्या सरकारने जवळजवळ सोडल्या एक आता प्रशासनाला आमची विनंती आहे की जी वाहतुकीची व्यवस्था आहे कारण हा पालखी सोहळा वर्षातून एकदा निघतो आणि प्रामुख्याने जळगाव जिल्ह्यापेक्षाही बुलढाणा जिल्ह्यातून हा जास्त चालतं या रोडनी या रस्त्याने ज्ञानोबारा येणार नाहीत थोकोबा येणार नाहीत पण एकमेव आदिशक्ती मुक्ताबेंचा मानाचा पालखी सोहळा आपल्या या सगळ्या शहरातून जिल्ह्यातून जातो बुलढाणा जिल्ह्यातून जात असताना एक भला मोठा राजूरचा घाट लागतो त्या घाटाचं फार मोठं वैशिष्ट्यही आहे आणि वारकऱ्यांना चढण्याचा तो फार मोठा आनंद आहे मग आपल्या रथाला जवळजवळ सहा बैल जोडून आम्ही तो घाट पार करत असतो परंतु व्यवस्था जी असते वाहतुकीची ती नियमन ट्रॅफिक पोलीस असतील आम्ही त्यांना सांगलं ही ट्रॅफिक आणि ह्या वाहन हा सोहळा हे जरा थांबून घेतलं पाहिजे सोहळ्याला जाऊ दिलं पाहिजे माझ्या माहितीप्रमाणात साडेबाराला आम्ही राजू रोड निघालो ते हनुमंताच्या मंदिर आम्ही सव्वा तीनला आलो जेव्हा अडीच अडीच तास किंवा पावणे तीन तासाची जर ट्रॅफिक बंद केली तर आपण एखादा मंत्री आला मुख्यमंत्री आचा दौरा असता कोणाचा तर आपण ट्रॅफिक बंद करतो हे आदिशक्ती शक्ती नुक्तभ आहे फार मोठं दैवत आहे त्यांच्याकरता तीन तास ट्रॅफिक बंद राहिली तर त्यातल्या स्थानिक पोलिसांनी सांगितलं बाबा कलेक्टरने जर आदेश दिले तर ते कलेक्टरची परमिशन त्याला लागते मी जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो की तीन तासाकरता वर्षातून एक वेळ म्हणजे तीनशे पासष्ट दिवस हा सोळा काही येत नाही वर्षातून एकदा येतो आणि त्यामध्ये तीन तास तीनशे पासष्ट दिवसातून एक दिवस आणि एक दिवसातून तीन तास जर तुम्ही पूर्ण वाहतूक तु जर बंद केली किंवा दुसरीतून वळवली वळवण्याकरता काही पर्याय नाही मला असं वाटते पण नसेल तर थांबून घ्यायची जर ते एक सलग थांबत नसेल तर दोन टप्प्यामध्ये थांबवायची ज्या राजूरोड आम्ही निघातो देवीच्या मंदिरापर्यंत देवीच्या मंदिरापर्यंत हनुमंता मंदिरापर्यंत असं करून त्या ट्रॉफिकचं वाहतुकीचं व्यवस्थापन जर केल्याशिवाय हा सोळा सुरक्षित पोहोचणार नाही कदाचित एखादी अघडित घटना घडली कोणाला इजा झाली त्याची जबाबदारी काही आम्ही स्वीकारायची की प्रशासन स्वीकारायची हा मोठा संशोधनाचा चिंतनाचा विषय आहे दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करतो लोकनायक न्यूज